नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 29 मे 2024. मित्रांनो, कालच्या व्हिडिओतला जो सेकंड पार्ट आहे तो आपण करूया. म्युच्युअल फंडामध्ये कोण कोण गुंतवणूक करू शकतो, कधी करू शकतो, कशी करू शकतो आणि किती करू शकतो. आता या चार प्रश्नांची उत्तरं मी देतो. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा, म्युच्युअल फंडमध्ये कोणीही गुंतवणूक करू शकतो. जर म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणारी व्यक्ती 18 वर्षापेक्षा लहान असेल आणि तिच्याकडे पॅन कार्ड असेल तरी ती व्यक्ती गुंतवणूक करू शकते. ज्या व्यक्तीकडे भारतातला नागरिक, भारताच्या बाहेरचा NRI हे देखील गुंतवणूक करू शकतात. कंडिशन, त्याचे सर्व कागदपत्राची पूर्तता असली पाहिजे, तुमच्या स्वतःच्या नावाने तुमचं बँक अकाउंट असलं पाहिजे. म्युच्युअल फंडामध्ये थर्ड पार्टी पेमेंट ॲक्सेप्ट केलं जात नाही. म्युच्युअल फंडामध्ये तुमच्याच अकाउंटमधून चेक देऊन म्युच्युअल फंडाची खरेदी वा विक्री करता येते. तर कोण करू शकतो? तर सर्व भारतीय, सर्व लोक याच्यात गुंतवणूक करू शकतात. आपण रिकमेंडेशन देतो की 18 वर्षाच्या वरती प्रत्येकाने म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करा. लहान मुलांच्या नावाने जर केली तर ती 18 वर्षापर्यंत लॉक केली जाते. किती करू शकतो? किती करायला कुठलीही अडचण नाहीये. सरासरी 1000 रुपयापासून SIP सहज कोणीही सुरू करू शकतो. जर तुम्हाला दर महिन्याला गुंतवणूक करायची तर फक्त रुपये 1000 प्रतिमहा तुम्ही टाकून म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्हाला एकाच वेळेस पैसे टाकायचे आहेत, दर महिन्याला पैसे टाकायचे नाही आहेत, जेव्हा येतील तेव्हाच पैसे टाकायचे आहेत, तर किमान 5000 रुपये तुम्ही गुंतवून तुम्ही लमसममध्ये गुंतवून म्युच्युअल फंडाच्या लमसम म्हणजे एकाच वेळेस टाकण्याच्या सिंगल टाइम्स अटेम्प्टमध्ये तुम्ही करू शकतात. हे अटेम्प्ट तुम्ही कितीही वेळा करू शकता. लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये ELSS सोडून सर्व म्युच्युअल फंडमधली रक्कम ही तुम्हाला पाहिजे असेल त्यावेळेस तुम्हाला काढता येते. मिनिमम SIP ची रक्कम 1000, मिनिमम लमसम एका वेळेस टाकण्याची म्युच्युअल फंडची रक्कम 5000. जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला अफोर्ड करता येईल तेवढं तुमचं पॉकेट, तुमचं बँक अकाउंट किती परमिट करतो त्या हिशोबाने तुम्ही कमिटमेंट करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये पैसे कधी काढू शकतो, गुंतवलेले पैसे कधी काढू शकतो, तर म्युच्युअल फंडातले पैसे जर तुम्ही ELSS equity link tax saving स्कीममध्ये जर तुम्ही पैसे टाकलेले नसतील तर तुम्ही कधीही पैसे काढू शकतात, सब्जेक्ट टू एक्झिट लोड. एक वर्षाच्या आत जर पैसे काढले तर त्याला 1%चा एक्झिट लोड लागतो. एक वर्ष दीड वर्षानंतर स्कीम टू स्कीम व्हेरी करतो. नंतर काढले तर कुठलाही एक्झिट लोड लागत नाही, परंतु म्युच्युअल फंडच्या गुंतवणुकीवर जो प्रॉफिट बुक केला जातो त्याला शॉर्ट टर्म अथवा long term capital gain tax लागतो. तिसरा प्रश्न होता, कशी करू शकतो? म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी मी लवकरच आपल्या सगळ्यांसमोर एक बारकोड घेऊन येतोय. त्या बारकोडवर तुम्ही स्कॅन केला तर तुम्ही तुमचं ऑनलाईन म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करू शकता. तुम्ही ते अकाउंट ओपन केलं की तिकडनं तुम्ही ऑनलाईन म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता अथवा मला संपर्क करा, माझ्या टीमला संपर्क करा. फॉर्म्स फिलअप करून आपण मॅन्युअली सुद्धा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो. तुमचं KYCचं व्हॅलिडेशन असणं अतिशय महत्त्वाचं आहे. KYC व्हॅलिडेशनवर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच बोलेल. चौथा प्रश्न होता, कोण, कशी, किती आणि कुठे? म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या फंड्समध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू शकता, परंतु हे तुमच्या रिक्वायरमेंट आणि तुमच्या रिस्क अनालिसिसवर असेल. मी रिक्वेस्ट करेल की ज्यालाही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी कृपया गुंतवणूक करण्याच्या पूर्वी माझ्याशी एकदा चर्चा करा. मी आपल्याला चांगल्यात चांगला फंड आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे सांगेन आणि त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त रिटर्न्स कसे मिळतील यावर आपण प्रयत्न करू. मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये KYCच्या बद्दलचे जे नॉर्म्स अपडेट झाले त्याबद्दल बोलूया. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.